श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. येत्या 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून भगवान ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले आणि ब्रह्मदेवाकडून वरदान मागून घेतले की मला अमृतत्व प्राप्त व्हावे. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना वर प्राप्त झाला त्यानंतर या त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने इतर देवतांना खूप परेशान केला आणि त्यांनी भगवान विष्णूंनाही सोडलं नाही. सगळे देव घाबरले, त्यांच्याकडून त्यांचं धन दौलत सगळं काही हिसकावून घेतलं. या राक्षसाचा पराक्रम करण्यासाठी भगवान महादेवाने 3 दिवस युद्ध केले आणि या त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. तो दिवस म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. तर या दिवशी 750 वाती प्रज्वलित करून भगवान महादेवांच्या मंदिरात या वाती प्रज्वलित केल्या जातात. तर त्या साधारण 750 वाती ह्या गाईच्या शुद्ध तुपामध्येच भिजवलेल्या असाव्या आणि त्या जळाल्याच्या नंतर त्याचा भस्म भगवान महादेवांना शिवपिंडीला ते लावलं जातं, कारण भगवान महादेवांना भस्म हे अतिप्रिय आहे. तर ही सेवा प्रत्येकाने करावी. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी गंगाजलाने किंवा नदीच्या ठिकाणी, गंगेच्या ठिकाणी स्नान केलं तर अतिपवित्र मानलं जातं आणि आजच्या दिवशी सूर्याला अर्घ्य जरूर द्यावे. त्यानंतर घरातली देवपूजा केल्याच्या नंतर भगवान महादेवाच्या मंदिरात तुम्हाला जर शक्य असेल तर तिथे तुम्ही 750 वाती प्रज्वलित करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या घरी शिवपिंड असेल तर त्या मंदिरातही म्हणजेच देवघरातही तुम्ही या वाती प्रज्वलित करू शकता. तर सायंकाळच्या वेळेला सगळं घर असं उजळून टाकायचं, कारण जशी आपण दिवाळी साजरी करतो तर त्या प्रकारेच आजच्या पौर्णिमेच्या दिवशी आपलं सगळं घर उजळून टाकायचं आहे. आजच्या दिवशी सगळ्या घरामध्ये आपण पणत्या ह्या प्रज्वलित करायच्या आहे आणि साधारण रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घराचा दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. तर आजच्या दिवशी माता लक्ष्मी प्राप्त करून घ्यायचा दिवस आणि पौर्णिमेला कुलदेवीचा हा कुलाचार केला जातो, सत्यनारायण पूजा केली जाते. तर जो कोणी व्यक्ती देवीचा कुलाचार करतो त्याला माता लक्ष्मी कधीच कमी पडत नाही. अखंड कायमस्वरूपी देवीचा आशीर्वाद आपल्यावरती असतो. तर प्रत्येकाने पौर्णिमेला देवीचा हा कुलाचार करावा. तर आजच्या दिवशी सेवा म्हणजे जी काही 10 रुपयाची एक कोरी नोट घ्यायची, एकदम कोरी घ्यायची, जुनी किंवा वापरलेली कोरी नोट ही शक्यतो नसावी. तर कोरी नोट घेतल्याच्या नंतर त्याला आपल्याला आज पिरामिडचा आकार द्यायचा. तर पिरामिडचा आकार कसा द्यायचा ते तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, ते तुम्हाला सहज अवेलेबल होऊन जाईल. आणि कसं बनवायचा तसं आपल्याला तो 10 रुपयाच्या नोटेचा पिरॅमिड बनवायचा आहे आणि तो मंदिरात ठेवायचा. किंवा मग तुम्ही जर कार्तिक स्वामीच्या मंदिरात जर जाणार असाल, कारण आजच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं, तर इतर वेळेस कार्तिक स्वामींचं मंदिर हे बंद असतं, फक्त स्त्रियांसाठी बंद असतं, इतर पुरुष मंदिरात जातात. परंतु त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक मंदिरात जायला स्त्रियांनाही म्हणजे जाऊ दिलं जातं. तर या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न करून घ्यावी. तर ती पिरॅमिडची नोट आहे तर ती कार्तिक स्वामींच्या चरणावरती ठेवावी आणि तिथून उचलून ती आपल्या घरी आणावी. तर ही नोट जो काही पिरॅमिड आहे तर तो पिरॅमिड हा आपल्या पैशाच्या ठिकाणी, धनाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. मग तुम्ही तुमच्या पर्समध्येही ठेवू शकता, कारण तुमच्या असा एकमेव चीज आहे घरातली की पर्स किंवा पाकीट, तर ते कधीही तुमचं रिकामं नसतं. कमीत कमी त्यामध्ये 1 रुपया तरी असतो. तर तुम्ही त्या पाकिटामध्ये ठेवू शकता किंवा तुमचे सोनं चांदी जिथे काही तुमचं धन दौलत ठेवलं जातं त्या धनाच्या ठिकाणीही तुम्ही ही पिरॅमिडची नोट ठेवू शकता. परंतु हे लक्षात ठेवायचं की वर्षभर त्या नोटेला हात लावायचा नाही किंवा ती खर्च करायची नाही. तर या उपायाने माता लक्ष्मी तुमच्यावर अखंड राहील. आणि या दिवशी सेवा करायची म्हणजे कार्तिक स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे. तर साधारण आपल्याला एक माळ जप करायचा आहे तर कार्तिक गायत्री मंत्राचा. तर तो मंत्र आहे की ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्न षण्मुख प्रचोदयात, असा हा गायत्री मंत्र आहे. तर या मंत्राचा आपल्याला एक माळ करायची आहे आणि त्यानंतर मग जे काही पिरॅमिड आहे तर ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर दुसरा अतिमहत्त्वाचा एक उपाय म्हणजे तो म्हणजे आपल्या घरातील जे काही लहान मुलं किंवा शाळेत कॉलेजमध्ये जाणारे मुलं असतात तर त्यांची बौद्धिक प्रगती ही चांगली व्हावी, त्यांनी जे काही पाठांतर करत असेल किंवा जे काही लर्न करत असेल, शिकत असतील तर त्यांची व्यवस्थित ही अभ्यास व्यवस्थित व्हावा, त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांचा जी काही स्मरणशक्ती आहे ती व्यवस्थित व्हावी यासाठी हा उपाय आहे. तर आजच्या दिवशी 2 मोराचे पीस घ्यायचे, जे की भगवान कार्तिक स्वामींना अतिप्रिय आहे, कारण त्यांचं वाहनच हे मोर आहे. तर आजच्या दिवशी 2 मोराचे पीस घेऊन जायचं, त्यानंतर कार्तिक स्वामींच्या चरणावरती ते दोन्हीही पीस ठेवायचे आणि त्यानंतर त्यातील एक पीस हा आपल्यासोबत घरी घेऊन यायचा आणि एक तिथेच ठेवायचा कार्तिक स्वामींचा तिथे. तर हे मोराचे पीस शक्यतो अखंड असावे, म्हणजे त्याचे तुकडे किंवा कट केलेले नसावे. जसा मोर थुईथुई नाचतो आणि त्यातून ते जे मोराचे पीस गळतात तर ते अखंड असावे, म्हणजे त्याची दांडीही तोडलेली किंवा कट केलेली नसावी. तर तो मोराचा पीस आपण घरी घेऊन आल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आपली मुलं अभ्यासाला बसतात तर त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर समोरच्या भिंतीवरती आपल्याला तो चिटकवायचा आहे. तर तेव्हाही तो आपल्याला कट करायचा नाही, पूर्णपणे तो उभा जशाचा तसाच चिटकवायचा आहे. तर त्याचं जे काही आपलं नेत्र असतं, डोळा आपण ज्याला म्हणतो मोराच्या पिसाऱ्याचा, तर त्याने त्याच्याकडे सारखं बघून बघून आपली जी काही स्मरणशक्ती आहे ती स्मरणशक्ती वाढते आणि आपल्या मुलांची त्याने प्रगती होते. तर हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या काही आपण सेवा करतो त्याच्याही अगोदर सर्वात महत्त्वाचं करायचं म्हणजे आपण कोणत्याही मंदिरात गेलो तर आपण खडी साखर, एक नारळ आणि हार हा आपण देवाला नेतो. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशीही कार्तिक स्वामींना थोडीशी खडी साखर, एक नारळ आणि हार हा नक्की घेऊन जायचा. मनात संकल्प करायचा आणि नारळ हार त्यांच्या चरणाशी ठेवायचा आणि त्यानंतर आपली जी काही सेवा आहे पिरॅमिड नोटेचा आणि जो काही मोर पिसाराचा, तर ती नंतर सेवा करावी. तर पहिला मान हा कार्तिक स्वामींचा आणि त्यानंतर आपल्या सेवेचा आहे, तरच आपल्याला स्वामी हे प्रसन्न होतील. तर या सगळ्या सेवा प्रत्येकाने जरूर कराव्या.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.